हाय फ्रेंड, कसे आहात? आशा करतो की आपण सर्व मजेत असाल. मित्रांनो, आम्ही तर अगदी आनंद आनंदात आहे. तर बघू शकता, आमच्याकडे पाहुणे आलेले आहे मित्रांनो लग्नासाठी आणि लग्न होऊन पंधरा दिवस झालेले आहे, तरी पाहुणे आमच्या घरचे जाऊन राहिले नाही. बघू शकता, पाहुणचा राहूनचा सर्व जावाई येवाई मुली नातू सर्वच या ठिकाणी आलेले आहे मित्र. ही आमची कारभारीण या ठिकाणी पीठ चुरत आहे मांड्यांचं. आपण ओळखलं असेल मित्रांनो की हे पीठ कशाचं असेल, कारण आता मांडा म्हटल्यानंतर हा सर्व महाराष्ट्रभर आणि जगप्रसिद्ध आहे. आणि हे करड्यावरले ते मांडे बनवणं लावले मित्रांनो. मातीचं करडं आणि चूल, आणि चुलीवर हे करडं ठेवून त्याच्यावर तेल मारून हे मांडे बनवणं लावले मित्रांनो. आणि या मांड्यांच्या सोबतनं मटण किंवा चिकन हेच चांगलं लागते मित्रांनो. आणि जर पुरणाचे मांडे असले ना मित्रांनो, पुरणाचे मांडेसुद्धा आमच्या कारभारीला येतात. आणि ही माझी मुलगी आहे, त्यांना सहकार्य करून राहिली या ठिकाणी, कारण हे परात हलते ना, तर ती एक धरण्याचा प्रयत्न करून राहिली. आणि बघू शकता आपण किती जोरजोरात हा मळ या पिठाला मळणं पडते, वरून खाली आणि खालून वर, वरून खाली आणि खालून वर, असं उपट झोपट करणं पडते मित्रांनो. बघू शकता आपण एकदम पतलं पतलं करणं चालू आहे. आणि ही जी मांडे आहे मित्रांनो, ही इकडे वराळामध्ये जास्त होतात. आणि आम्ही खानदेश आणि वराळ यांच्या बॉर्डीवर बॉर्डरवर माझं गाव आहे मित्रांनो, सारोळा मारुती म्हणून, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा या गावचे आम्ही राहणारे आहे मित्रांनो. चार मुली आणि एक मुलगा आहे मित्रांनो मला. आणि चारही मुलीचं आणि मुलाचं लग्न झालेलं आहे. मुली चारही बी त्यांच्या घरी आहे आणि मुलगासुद्धा त्याच्या नोकरीच्या निमित्ताने तो सुद्धा शहरामध्ये आहे. आम्ही उरलेले दोनच या ठिकाणी, म्हातारा आणि म्हातारी आहे मित्रांनो. तर बघू शकता आपण <clears throat> माझे व्हिडिओ आपल्याला कसे वाटतात मित्रांनो, आपण मला नक्कीच कमेंटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करा आणि सांगा, कारण मी यूट्यूबला पण असतो मित्रांनो. यूट्यूबला आणि इंस्टाग्रामला सुद्धा मी आहे आणि माझी I D Panjabrao Jadhav म्हणून आहे. तर <clears throat> Panjabrao Jadhav या आय डीला नक्कीच आपण सबस्क्राईब करा आणि फॉलो करा मित्रांनो. कमेंटमध्ये सांगा माझे व्हिडिओ कसे वाटतात काय. आणि तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. नक्कीच आता पुढचा व्हिडिओ मी हा हे करडं चुल्यावर ठेवल्यानंतर मी हे मांडे कसे बनवतात आमच्या घरचे लोक, नक्की ते मांडे दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर चला भेटूया. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय.